फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरमध्ये युवकांची मोठी फळी उभी केली आहे. मार्क फाउंडेशनच्या पन्नासपेक्षा जास्त शाखांची सुरुवात त्यांनी विविध गावात आणि शहरात केली. त्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यात देखील त्यांची संघटना अग्रेसर राहिली. याचीच दखल घेत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस व भाजप दोन्ही पक्षाकडून त्यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांची तटस्थ राहण्याची भूमिका त्यांच्यासाठी फायदेशीर ठरल्याचे दिसून येते. दक्षिण सोलापूर मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदार व वजनदार नेते असताना देखील झालेली पिछेहाट ही भाजपच्या जिव्हारी लागणारी आहे. त्यामुळे भाजप नवीन पर्यायाच्या शोधात असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. याच संधीचा फायदा घेत संतोष पवार यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचे कळते. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय व भाजपमधील वजनदार नेते गिरीश महाजन यांच्या समवेत त्यांचे अनेक गुप्त बैठका झाल्याचे कळते. वरिष्ठांच्या आदेशावरूनच त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झाले असून प्रत्येक गावात त्यांची टीम पोहोचली आहे. पक्षविरहित मोठी यंत्रणा त्यांनी उभी केली असून मोठा गाजावाजा न करता मतदारांशी संपर्क करण्याचे काम या टीममार्फत होत आहे. अनेक पक्षातील युवकांची फळी देखील त्यांच्या संपर्कात असून योग्य वेळी ती त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे येऊन काम करताना दिसेल, असे अनेक जाणकारांचे म्हणणे आहे. रणनीतीचाच एक भाग म्हणून बापूंचे अत्यंत निकटवर्तीय म्हणाल म्हणले जाणारे भाजप तालुकाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी सावकार यांच्या घरी चहापान करण्याच्या निमित्ताने त्यांनी त्यांच्या घरात जगद्गुरूंचे आशीर्वाद घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.